नमस्कार मित्रांनो, आज मी खूप चर्चेत असणारा आणि महत्त्वाचा असा विषय घेऊन आलेले आहे ज्याचं नाव आहे Penny Stocks. बघा, काही लोकांचं म्हणणं आहे की पेनी स्टॉकमधून खूप मोठा नफा कमवला जाऊ शकतो, तर काहींचं म्हणणं आहे यामध्ये खूप धोका असतो. तर नेमकं काय आहे Penny Stocks, त्याच्यामध्ये असणारे फायदे, तोटे किंवा त्यामध्ये गुंतवणूक करताना नेमकी कोणती काळजी घ्यायला हवी, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण सविस्तर बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, Penny Stocks म्हणजे काय? Penny Stocks म्हणजे अशा कंपन्यांचे शेअर्स ज्याची किंमत खूपच कमी असते. भारतामध्ये साधारणतः आपण पाहिलं तर एक रुपयापासून दहा रुपयापर्यंतचे जे शेअर्स आहेत त्यांना पेनी स्टॉकमध्ये काउंट केला जाते. ठीक आहे. तर बघा, हे जे Penny Stocks आहे यांचं जर आपण पाहिलं तर ह्या कंपन्या छोट्या असतात किंवा फायनान्शियली कमजोर असतात. उदाहरणार्थ वोडाफोन आयडिया असेल, डिश टीव्ही इंडिया असेल, तर हे पेनी स्टॉकचे काही उदाहरणं आहेत. सर्वसाधारणपणे सांगायचं झालं तर ज्या कंपन्यांचे शेअर्स खूप स्वस्त असतात तर त्याला म्हणायचं Penny Stocks. म्हणजे एखादा शेअर जर तुम्हाला पाच रुपयात मिळतोय, चार रुपयात मिळतोय, तर त्याला तुम्ही काय म्हणू शकता, Penny Stocks म्हणू शकता. आता बघा, जे नवीन गुंतवणूकदार आहेत किंवा ट्रेडर आहेत ते पेनी स्टॉककडे खूप जास्त आकर्षित होतात. तर नेमके कोणते असे कारण आहेत की ते खूप लवकर पेनी स्टॉककडे आकर्षित होतात किंवा त्यांना पेनी स्टॉकमध्ये पैसे गुंतवायला खूप जास्त इंटरेस्ट निर्माण होतो. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय आहे की हे जे स्टॉक असतात, जसं मी तुम्हाला आत्ता सांगितले की त्याची प्राइस रेंज काय आहे, खूप कमी आहे, तर ते स्वस्त असतात. ठीक आहे. त्यामुळे काय होतं की सुरुवातीला कमी पैशामध्ये गुंतवणूक करता येते आणि साहजिकच आहे. बघा, तुमच्याकडे एक हजार रुपये असेल तर तुम्ही रिलायन्सचा एक सुद्धा शेअर घेऊ शकत नाही, पण पाच रुपयाचा जर एखादा तुम्ही शेअर बघितला Penny Stocks, तर तुम्हाला त्याचे दोनशे शेअर्स येतील. तर मग नवीन जे गुंतवणूकदार आहे त्यांना काय वाटतं की हे Penny Stocks घेतलेले बरे, म्हणजे स्वस्त असल्यामुळे ते काय होतात, त्याच्याकडे आकर्षित होतात. त्यानंतर जर पाहिलं तर खूप जास्त प्रॉफिट जे आहे त्याची आशा, किंवा जर आपण पाहतोय तर काही असे Penny Stocks आहे की त्याच्यामध्ये दहा दहा पट देखील रिटर्न मिळालेले आहे. म्हणजे पाच रुपयाचा स्टॉक आहे तर तो पन्नास रुपयाला गेला. मग विचार करा, दहा पट इथे काय मिळतंय, रिटर्न मिळतंय, बरोबर. म्हणजे जर आपण मोठ्या अमाऊंटमध्ये विचार केला तर एका लाखाचे दहा लाख रुपये, बरोबर. बघायला कसं ते खूप छान वाटतं ऐकायला पण. मग इथे काय होतं की आणखीन नवीन लोक काय होतात, अट्रॅक्ट होतात. त्याचबरोबर जर पाहिलं तर आणखीन जे आपण म्हणू शकतो की चॉईस जर घ्यायला गेलं तर सुरुवातीला नवीन गुंतवणूकदारांना सुरुवातीला असं वाटतं की Penny Stocks जे आहे हे घेतलेले बरे, खूप जास्त शेअर्स येतात, बरोबर. पण आता बघा, ही झाली एक बाजू.
पण आपण दुसरी जर बाजू पाहिली की हे Penny Stocks जे आहे याच्यामध्ये जसं मी म्हटलं की काही लोक म्हणतात की याच्यामध्ये खूप धोका असतो, तर नेमके कोणते रिस्क किंवा धोके याच्यामध्ये असू शकतात ते जर आपण पाहिले तर बघा, Penny Stocks जे आहे ह्याच्यामध्ये लिक्विडिटी खूप कमी असते. ठीक आहे, म्हणजे काय होतंय बघा की कधी कधी असं होऊ शकतं की तुम्ही त्या कंपनीचे शेअर्स घेतलेत आणि तुम्हाला त्याचा खरेदीदारच कोणी मिळत नाहीये, बायरच मिळत नाहीये, बरोबर. त्याला lower circuit lower circuit continuous लागते. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये अप्पर सर्किट आणि लोअर सर्किट काय आहे हे व्यवस्थित सांगितलेलं आहे. तर बघा, एखाद्या कंपनीच्या शेअर्समध्ये तुम्हाला जर त्याचा बायर मिळत नाही म्हणजे नेमकं काय होतंय, तुम्ही घेऊन ठेवले शेअर्स आणि तुम्हाला आज वाटते की मी विकावे, पण ते तुम्हाला विकताच येत नाही कारण कोणी घेत नाहीये. ठीक आहे, तर हा याच्यामध्ये खूप मोठा ड्रॉबॅक आहे. त्यानंतर जर पाहिलं आपण तर बघा, ह्या ज्या छोट्या कंपन्या आहेत किंवा काही फायनान्शियली कमजोर कंपन्या असतात, जर ह्या खूपच लॉसमध्ये चालल्या ना तर ह्या कंपन्या बंद देखील पडू शकतात. वाटतंय ना थोडंसं धोक्याचं, तर हे खरं आहे. अशा कितीतरी कंपन्या आहेत की त्या बंद झालेल्या आहेत आणि बऱ्याचशा लोकांचे काय आहेत त्यामध्ये पैसे बुडालेले आहेत. त्याचबरोबर जर आपण पाहिलं, जसं मी तुम्हाला लिक्विडिटीचा पॉईंट सांगितला, त्याचबरोबर इथे मॅनिप्युलेशन पण होतं. हे जे स्टॉक जे आहेत हे ऑपरेटर कडून काय केले जातात, मॅनिप्युलेट केले जातात. म्हणजे याच्या ज्या किमती आहेत त्या उगाचच वाढवणे, बरोबर, वरती गेल्या की ते त्यांचे जे काय होल्डिंग असेल ते विकतात आणि मग नवीन लोक काय होतात यामध्ये येऊन अडकतात, बरोबर. तर असे काय आहे त्याचे काही धोके आहेत किंवा आपण त्याला तोटे म्हणू शकतो, बरोबर. मग आता सगळ्यात शेवटी असा प्रश्न निर्माण होतो की ह्या पेनी स्टॉकमध्ये पैसे गुंतवावेत का नाही. खरं तर बघा, ही तुमची पर्सनल चॉईस आहे, पण यामध्ये मी तुम्हाला असं सांगू शकेल की तुम्ही तुमच्याकडे समजा दहा हजार रुपये आहेत इन्व्हेस्ट करण्यासाठी, बरोबर, आणि तुम्हाला असं वाटतं की याची investment करावी, तर तुम्ही त्यातले नऊ हजार रुपये जे आहे ते चांगल्या स्ट्रॉंग कंपन्यांमध्ये तुम्ही काय करू शकता, कंपन्यांमध्ये गुंतवू शकता आणि एक हजार रुपये तुम्ही पेनी स्टॉकमध्ये गुंतवू शकता. ते पण तुम्हाला असं वाटलं की त्या एक हजार रुपयाची तुम्ही रिस्क घेऊ शकता तर, कारण इथे तुमची अमाऊंट दहा पट पण होऊ शकते किंवा सगळी पण बुडू शकते. आता बघा, सगळ्याच कंपन्या अशा आहेत का की ज्या बुडतात? नाही. तर मग इथे पण तुम्हाला काय करायचं आहे की व्यवस्थित रिसर्च करायचं आहे, त्या कंपनीचं जे फंडामेंटल आहे ते स्ट्रॉंग आहे का, तिचा बिझनेस कोणता आहे. होऊ शकतं की ती कंपनी सध्या छोटी आहे पण भविष्यामध्ये ती आणखी मोठी होऊ शकते. असेही पॉझिटिव्ह जे आहेत काही त्यामध्ये पॉईंट्स आहेत. मग हे सगळं तुम्हाला त्यामध्ये बघून काय करायचे आहे, तुमचे जे काय टेन पर्सेंट जसं मी तुम्हाला सांगितलं की एक हजार रुपये तुम्हाला गुंतवायचे, ते सुद्धा तुम्हाला काय करायचं असं योग्य रीतीने बघून त्याच पर्टिक्युलर कंपन्यांमध्ये काय करायचं आहे ते पैसे गुंतवायचे आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, त्या फंडला डायव्हर्सिफाय करू शकता. नाहीतर आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे रुमर्स आहेत, अफवा आहेत, त्याला बळी पडू नका. बरेच जण काय करतात की एखाद्या शेअर्सचे जे आहेत तुम्हाला सांगतात की याच्यामध्ये एवढी अमाऊंट झाली, एवढे पट पैसे होतील, तू गुंतव, तर असं कुणाचं तरी ऐकून तुम्ही त्यामध्ये पैसे टाकलं हे पण काय आहे, चुकीचं आहे, बरोबर. तर असे काही पॉईंट्स आहेत. बघा, हे सगळं जे आहे मी तुम्हाला याच्यासाठी सांगते की सुरुवातीला जे आहेत म्हणजे नवीन ज्याला इन्व्हेस्टर आपण म्हणू शकतो की ते ह्याच गोष्टीकडे जास्त आकर्षित होतात. तुम्ही यूट्यूबला बघत असाल की पाच रुपयापासून पाचशे रुपयाला शेअर गेला किंवा आणखी काहीतरी त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळंच असं थंबनेल बघायला भेटेल, ठीक आहे ना. तर ते बघून काय होतं की बरेच जण काय होतात, आकर्षित होतात आणि त्याच्यामध्ये पैसे टाकतात. आता एक एक्झाम्पल सांगते साधं तुम्हाला मी. समजा अशा काही कंपन्या आहेत की ज्याच्यामध्ये पाच रुपयाचा शेअर जो आहे तो पन्नास रुपयाला किंवा शंभर रुपयाला गेला आणि तो पुढे जातोच आणखीन. मग त्यावेळेला काय होतं की त्याच्या बाबतीत असा दृष्टिकोन बनतो की याच्या प्राइजेस ज्या आहेत त्या वाढतच जाणार वाढतच जाणार असं होतं. आणि मग नवीन आलेले जे लोक आहेत ते काय करतात, सत्तर ऐंशी रुपयाच्या रेंजमध्ये त्याला बाय करतात आणि मग तिथे त्याला बाय केलं की काय होतं, तिथून पुढे मात्र तो खाली यायला लागतो आणि मग तो एवढा खाली येतो एवढा खाली येतो की होऊ शकतं की तो पाच रुपयाच्याही खाली येईल. असे सुद्धा काही काय आहेत इन्सिडेंट किंवा असे केसेस झालेले आहेत. मग हे यालाच म्हणतात की मॅन्युप्युलेशन, की काही जे आहेत त्याला काय केले जातात, लोक त्याला मॅन्युप्युलेट करतात, म्हणजे त्याचे ज्या प्राईज आहेत त्या वरती नेल्या जातात आणि ते विकतात आणि मग नवीन लोक त्याच्यामध्ये अडकतात. तर हे सगळं होतंय तर तुम्हाला रिसर्च करणं गरजेचं आहे व्यवस्थित आणि व्यवस्थितरित्या निर्णय घेऊनच गुंतवणूक करणं गरजेचं आहे. बघा, हा जो व्हिडिओ आहे हा फक्त लर्निंग पर्पजसाठी मी बनवलेला आहे. याच्यामध्ये कुठलाही मी आर्थिक सल्ला तुम्हाला देत नाहीये. फक्त मी एवढंच सांगेल, जर तुम्ही नवीन असाल तर पेनी स्टॉकमध्ये तुम्ही तुमचे सगळे पैसे गुंतवू नका, खूप थोडे गुंतवा, दहा टक्क्यापेक्षाही कमी, ठीक आहे, आणि तेही चांगल्या पद्धतीने रिसर्च करून. बाकी निर्णय जो आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. I hope तुम्हाला हे समजलं असेल पेनी स्टॉकविषयी मी सांगितलेली माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.